मित्रांनो, Rutuja Wakchaure व्लॉग्स या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला संदीप वाकचौरे या यूट्यूब चॅनेलवर तर समजलंच असेल का आमच्या घरामध्ये काय झालेलं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते. आमचे मामा खूप कष्ट करतात, तर ते फायनल मी तुम्हाला दाखवणार आहे. काय म्हणताय मामा, झालं का तुमचं?
हो, झाला ना खड्डा माझा.
पूर्ण खड्डा झाला ना?
मग पंधरा फूट.
किती फूट घेतला? पंधरा फूट खड्डा, तो काय सोपा नाही. थांबा दाखवतो मी तुम्हाला.
दिसतो का?
नाही ना, नजरच नाही जाते. लाईट लावा बरं तिकडची. थांबा मी लावते आता. नाही, लाईटीने पण नाही दिसणार मला.
नाही रे,
नाही, खूप खड्डा मोठा घेतला. आणि इथं पहिला कोणता खड्डा घेतला, किती फूट घेतला होता?
तो साधा होता खड्डा, पाच फुटाचा होता, तसाच गोल खड्डा.
आणि तुम्ही आता किती खड फूट घेतलाय?
पंधरा फूट.
सकाळी होते कसे होते आणि आता कसे झाले बघा.
हा, मग अवतार काय झालाय?
संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर कसे होते?
चांगला होतो जरा, क्लीन होतो.
क्लीन होते थोडे. <laughs> आ- आता हे बघा, हे असे मशीन वगैरे राहते त्यांची खंदायची.
आता काय झालंय?
अगोदर यांनी खणत्या, नंतरून मशीन लावत्या ना.
हो, पहिला टेकाने खांदायचा खड्डा, जेवढ निघाल तेवढा, नंतर मग मशीन लावायचं.
हा, आता हिचं काय काय काम राहिलंय?
याचं काही नाही, आता उद्या याचं याचं बांधकाम होईल, वीट बांधकाम.
अरे पिऊ आली, ए जा तिकडे चल. ह्या पिऊला आहे ना नुसतं बाहेर यायला लागतं.
याचं उद्या वीट बांधकाम होईल आणि नंतर मग तो खड्डा नाही का आपण हे त्याच्यावर धापा होत नेणार.
धापा ओतून देणार का?
हो,
म्हणजे पूर्ण खालीपर्यंत बांधकाम करणार आहे?
खालीपर्यंत बांधकाम राहणार ते.
हा ना, बाबा, मला वाटलं फक्त इथं साईडला लावणार आहे विटा.
मग
मी तर तोच विचार करत होते. पण किती बाबो, बघा हे हाल बिचारे. आणि त्यांच्यासोबत हे काका पण आहेत, यांनी पण भरपूर कष्ट केले, यांनी पण. यांचं काम काही सोपं नाहीये, बरोबर आहे का नाही?
मग
मी आता मगाशी मामांना चहा पण बनवून दिला.
व्हिडिओ काढणं बी सोपं नाही,
व्हिडिओ काढणं पण सोपं नाहीये, बरोबर आहे.
सोपं नाहीये. आमचं बी काम सोपं नाहीये.
सगळ्या जगात का जगात आलोय तर क-
जगात कुठलंच कुठलाच नाही हे नाही असं सोपं कुठलंच काम नाही.
सोपं नाहीये काम. आणि हा खड्डा असा आहे, तो आता मुजवणार आहेत मामा, बरोबर ना मामा?
तो खड्डा बुजून घ्यायचा आणि तो तिकडला पाईप इकडे टाकायचा याच्यामध्ये.
हा, आता काय काय काम राहिलं या खड्ड्याचं?
आता राहिलं फक्त याचं बांधकाम, बांधकाम धापा टाकून देणे,
आणि आणि हा न इथून पण खणणार आहे ना तुम्ही?
ड्रेनेजचे. हो, ड्रेनेजचं नाही का पाईप जोडून देणे.
इथून पण खंदणार आहे ना?
हो,
इथून राहिलं ना. बघा आता मामांना पण थोडं बोलायला हे जातं, मला पण बोलता येत नाही थोडं.
मग जाम झालोय सकाळपासून काम करून. मग
दिवसभर असं शांत म्हणून नाही इथंच आहेत ना.
आवाज कसा यायचा? भुरभुर यायचा मशीनचा.
हा, सकाळी मी झोपलेच होते, एवढ्या लेट झोपले होते. अरे म्हटलं कोण खंदू राहिलं, मग आम्हाला वाटलं साईडला कोण खंदू राहिलं वाटतं.
हा,
मग नंतरून बाहेर येऊन बघतो तर मामा खणत ते.
मग बाकी काय म्हणते, आता घरी जायचं?
बाकी काही नाही, आता घरी जायचंय.
मला वाटलं नाईट शिफ्ट करताय आता.
नाही, नाईट शिफ्ट नाही करत काम. एक बॉल खाली तुला खाली दिसतं का बघ बरं खाली.
<laughs> नाही दिसत.
मला दिसतं ना खाली काम करताना.
नाही म्हटलं आता मामा खालीच राहतात का काय काय न. मामांना म्हणलं आता तुम्ही खालीच राहणार, पण कसे वरती आले असतील ना.
त्याला असे कप्पे केले वर चढण्यासाठी.
आम्हा आता खाली काय ठेव.
तुला खाली जाऊन लोक का परत येतो वरती मी.
नको नको, कशाला कष्ट विनाकारणच.
तर एक मिनिट बाहेर आपण खाली जाऊन येऊ खड्ड्यात. खाली खड्ड्यात जाऊन येऊ आपण. बघा ना असं खड्ड्यात जातो.
अहो का कसे जात्या आता मामा तुम्हाला दाखवतील कसे जात्या खाली.
मग असं यायचं खड्ड्यात, नाही खाली पायऱ्या केल्या ना खड्ड्यामध्ये.
पायऱ्या केल्या बघा, पायऱ्या पण केल्या
मग असं यायचं खड्ड्यात, असं खड्ड्यात जायचं. दिसतो खाली मी.
बघा. मामा फक्त तोंडच दिसतंय तुमचं. बघा मी आता तुम्हाला खाली फोन दाखवलाय म्हणून मामा दिसू राहिले. बघा किती श्वास गुदमरत असेल बिचाऱ्यांचा खंता खंता.
मग
सोपं आहे का बघा.
आता परत वरती यायचंय.
आणि उद्या परत असंच खाली जाणार आहे ना बांधकाम करत करत.
हा, वरती असंच खाली जाणार, काम काम करत करत वरती यायचं.
हम्म
हा, आलो का वरती मी बघ बरं.
आले वरती बाबा.
हा.
मामाने तुम्हाला आता दाखवलं पण ते कसे खाली जाते ना.
आणि यायचं बी यायचं बी कसं खाली.
हम्म वरती कसं यायचं. आणि हे सगळं हाताने खणले, मशीन बिशीन नाही लावलेले ना.
हा हा, मशीन लावेल नाही, मशीन नंतर लाव.
आणि थोडीशी काहीतरी मशीन वापरली, नाही तर त्यांनी हातानेच खणलेले. एवढे असे बाहेर मुरुम निघला, मुरुम पण आणि वाळू पण ना मिक्स आहे.
हो, मिक्स आहे.
आता किती वर्ष हा खड्डा भरणार नाही?
जो चार पाच वर्ष खड्डा नाही भरणार.
चार पाच वर्ष फक्त?
हो,
दहा बारा वर्ष ना तुम्ही तर काल म्हणत होते.
दहा बारा वर्ष मग तवर गटर येते ना आपल्याकडे.
हा.
मग आपल्याकडे तवर ड्रेनेज लाईन येणार इथे.
हम्म बाकी काय म्हणता, आता घरी जायचं ना?
बाकी काही नाही, आता घरी यायचं आता फ्रेश होऊन.
फ्रेश होऊन घरी जायचं. मी मगाशीच चहा दिला होता मामांना.
आता परत चहा बनवा,
हा बनवतो ना मग काय, आता तुम्ही एवढं कष्ट केले म्हटल्यावर चहा तर बनतोच तुमच्यासाठी मग.
द्यावाच लागेल.
आणि हे काका काही बोलतच नाहीयेत. काका काय म्हणते, कष्ट हे थकले असेल ना आता?
हो, थकलो ना.
भरपूर थकले तुम्ही पण.
हा, ते बी ते बी सकाळी फ्रेश होते, आता नाही का हे झाले.
हे कोण? हा <laughs> मग ते पण खंदत होते, मामा पण खंदत होते. भरपूर मोठे मोठे डग दगड निघले ना.
मग ते तिकडे दगड निघले एवढे मोठे मोठे.
हो का, ह्याच्यातून दगडे पण निघले इथे याच्यातले. बाकी मग अजून काय म्हणते?
चला मग.
चला बस.
हो, बस झालं.
प्रकारे तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय.